नमस्कार मंडळी, ajachya thalak batamyanमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना मिळणार खुशखबर. बुधवार 10 एप्रिल 2024 काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील पहिली सर्वात महत्त्वाची बातमी, केंद्रीय कृषी राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांच्या कारचा दरवाजा उघडला असता येथे अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुचाकीस्वार खाली पडला, ट्रकने चिरडले आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. आणि आजच्या दिवसभरातील दुसरी महत्त्वाची बातमी, लोकसभा निवडणूक तोंडावर असताना होम लोनवरील व्याजामध्ये सूट मिळणार, जखमींवरती मोफत उपचार अशा नव्या सरकारसाठी भाजपाचा 100 दिवसाचा प्लॅन तयार. आणि शिक्षण क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठा निर्णय, आता थेट 7वे वर्ष लागल्यावरच पहिलीला प्रवेश मिळणार, नर्सरीसह केजीसह वयोमर्यादा केली निश्चित, लवकरच येणार शासकीय परिपत्रक. आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी, पोस्टल मतदानाची पद्धत बंद होणार, निवडणुकीतही कर्मचाऱ्यांना करता येणार त्याच केंद्रावरती मतदान, पोलिसांसाठी मात्र असणार पोस्टल वोटिंग सेंटर. आणि विद्यार्थ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची, MSc CET 2024 याबाबतीत सर्वात मोठी अपडेट, BA, BSc, B.Ed CET परीक्षेसाठी अर्ज भरण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ, 15 एप्रिलपर्यंत करता येणार अर्ज. आणि यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी, बुलढाणा जिल्ह्यातून जाणारा अकोला खंडवा रेल्वे लाईनसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेतल्या जात आहेत, त्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांनी आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ही योजना सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेअंतर्गत घरातील कर्त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास 18 ते 49 वयोगटातील विधवा महिलांना मिळणार 20,000 रुपये, तहसीलदार कलेक्टर येथे करता येणार अर्ज. आणि शेती संदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचा संताप गगनात मावेना, आपला 15 रुपयाचा कांदा दुबईमध्ये 120 रुपयांमध्ये विकला जातो, दलाल मात्र होतात मालामाल, शेतकऱ्यांना मात्र कमी भावामध्ये विक्री करावी लागते. आणि राजकीय क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बातमी, ना खाऊंगा न खाने दूंगा म्हणणे सार्थ ठरले, अरविंद केजरीवाल यांची सुटका नाहीच, याचिका फेटाळली, अटक वैध असल्याचा हायकोर्टाचा निर्णय. आणि महाराष्ट्रातील राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊन राज ठाकरे महाराष्ट्रात बनले त्यांचा रिझर्व्ह फोर्स, चर्चेत भाजप चिन्हावर लढण्यास दिला स्पष्ट नकार. आणि यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी, महायुतीच्या शिलेदारांना बाळासाहेबांचा खरा वारसदार मिळाला, राज ठाकरे यांच्या मोठ्या घोषणेनंतर भाजप नेत्यांची प्रतिक्रिया.